नमस्कार मित्रांनो, YouTube Marathi KPG या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण बघूयात ग्रो ॲपला कसं यूज करायचं. हे जर ॲप तुमच्याकडे नसेल तर तुम्ही सोपं प्ले स्टोअरवरून याच्यात अकाउंट बनवायचं आहे आणि त्याच्यात पासवर्ड आणि ID बनवून लॉग इन करून घ्यायचं आहे. और जर तुम्हाला ते जमत नसेल तर मला तुम्ही कॉमेंट करून विचारू शकता, मी त्याच्यावर सुद्धा एखादा व्हिडिओ तुम्हाला बनवून देऊ शकतो. तर असं तुम्हाला इंटरफेस इथे पाहायला मिळेल. तर इथे स्टॉक्स म्हणून जे नाव आहे ते तुम्हाला त्यांचे स्टेटस वगैरे पाहायला मिळतील. इथे तुमची प्रोफाईल तुम्हाला पाहायला मिळेल, जे बी प्रोफाईलची सेटिंग आहे तिथून करता येईल. आणि आता बॅक टू बॅक आपण एक एक याचे फीचर्स जाणून घेऊया. तुम्हाला शेअर मार्केटमध्ये खूप असं युजर फ्रेंडली असं याचं फीचर्स आपल्याला पाहायला भेटतील मित्रांनो. तर तुम्ही याच्याद्वारे तुम्ही ट्रेडिंग करू शकता, फ्युचर अँड ऑप्शनमध्ये ट्रेडिंग करू शकता, स्विंग ट्रेडिंग करू शकता. त्याच्यामुळे इन्व्हेस्टमेंटसुद्धा शेअर मार्केटमध्ये स्टॉकमध्ये कोणत्याही करू शकता. तर हे कसं करायचं कसं नाही यावर आपण आज जाणार नाही. ते फक्त या बेसिक Grow ॲपला, ट्रेडिंग ॲपला कसं यूज करायचं तर हे आपण जाणून घेऊया. फक्त पहिले म्युच्युअल फंडसाठी वापरायचे, पण आता भरपूर याच्यात फीचर्स नवीन ॲड झालेले आहेत. ते इथं बघू शकता. इथं जर आपण क्लिक केलं तर मी ते तुम्हाला क्लिक करून दाखवतो. ते इथे बघू शकता, इथे तुम्हाला आपले जे स्टेटस वगैरे व्हॉट्सअपला राहतात तशा प्रकारे इथे पूर्ण माहिती याद्वारे तुम्हाला दिली जाते ग्रोतर्फे. इथे सर्चचे आयकॉन आहे मित्रांनो. इथे तुम्हाला कोणताही इंडेक्स स्टॉक्स सर्च करायचे असेल तर इथे तुम्ही सर्च करू शकता. तर इथे तुम्ही बघू शकता इथे ऑप्शन सुद्धा आहे. तर इथे ऑल आहे, स्टॉक्स सर्च करायचे तर स्टॉकच फक्त फ्युचर अँड ऑप्शनमधले स्टॉक सर्च करायचे, इंडेक्स सर्च करायचे, इथे म्युच्युअल फंड हे सर्व पूर्ण इथे तुम्हाला जे सर्च करायचे इथे तुम्ही सर्च करू शकता. त्यानंतर इथे तुमची प्रोफाईल आहे मित्रांनो, त्या प्रोफाईलमध्ये जाऊन तुम्ही तुमचे कोणतेही सेटिंग चेंज करू शकता. त्यानंतर इथे बघू शकता, काही तुम्हाला डाऊट येत असेल तर मित्रांनो मला सिम्पल कॉमेंट करा, तर मी तुम्हाला त्याच्यावर पूर्ण मदत करण्याचा किंवा कॉमेंटचा रिप्लाय करण्याचा प्रयत्न करतो. इथे बघू शकता एक्सप्लोअरमध्ये मोस्ट ट्रेडेड ऑन ग्रो. इथे बघू शकता हे जे इथे एक्सप्लोअरमध्ये हे जे ॲप दिसत आहेत मित्रांनो, सॉरी हे जे स्टॉक दिसत आहेत हे मोस्ट ट्रेड आता इथे होत आहेत. तर त्यामुळे तुम्ही याच्यात सुद्धा ट्रेडिंग करू शकता. इथे बघू शकता इथे प्रोडक्ट अँड टूल्सचा ऑप्शन आहे. तर इथे तुम्ही बघू शकता mutual fund, events, ETF, IPO, bonds. तर हे अशा प्रकारचे इथे बरेचसे ऑप्शन आहेत. तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या ऑप्शनची अडचण येत असेल तर मला कॉमेंट करा, मी त्याच्यावर प्रॉपर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल मित्रांनो. इथे टॉप मूव्हर्स टुडे, तर इथे बघू शकता इथे टॉप मूव्हर्स म्हणून ऑप्शन येत आहे. तर इथे तुम्हाला पाहायला मिळेल, लुजर पाहायला मिळेल आणि गेनर पाहायला मिळेल मित्रांनो. तर या टुडेमधले जे की डाऊन कोणते चालू आहे आणि अप ट्रेंडमध्ये कोणते चालू आहे. आणि इथे बघू शकता मोस्ट ट्रेडेड, इथे most trade in mutual fund. तो व्हिडिओ थोडासा लांब होऊ शकतो मित्रांनो, पण पूर्ण आपण याच्या डिटेल्समध्ये माहिती घेणार आहोत. तर इथे टॉप इंट्राडेचे जे स्टॉक आहेत ते इथे तुम्हाला पाहायला मिळतील. त्याच्यानंतर व्हॅल्यूम शॉकर्स स्टॉक तुम्हाला इथे पाहायला मिळतील. इथे शी मोरच्या ऑप्शनवर तुम्ही क्लिक करून अजून भरपूर असे स्टॉक बघू शकता. इथे काही त्यांचे जे ऑप्शन आहे ट्रेडिंग स्क्रीन्स, तर इथे bullish, resistant breakout, RSI breakout हे पण तुम्ही इथे वापरू शकता.
इथे इंट्राडे स्क्रीनरचा सुद्धा ऑप्शन दिलेला आहे. आणि त्याच्यानंतर सेक्टर ट्रेंडिंग टुडे, इथे पण तुम्ही बघू शकता IT, hardware, shipping, telecom, infra हे पूर्ण इथे तुम्हाला माहिती इथे दिलेली आहे. त्याच्यानंतर हे पॉप्युलर ETF SIP करायचे असेल तर तुम्हाला इथे असे भरपूर असे तर माहिती मिळते, इथे तुम्हाला बघू शकता. त्यानंतर आता इथे एक्सप्लोअरचं बटनच्या नंतर होल्डिंगचं आहे, तर इथे तुम्हाला तुमची जे बी होल्डिंग आहे ते माझी इथे होल्डिंग तुम्हाला पाहायला मिळत आहे असेल तर ही अशी होल्डिंग तुम्हाला पाहायला मिळते. आणि पोझिशनमध्ये तुम्ही जे ऑर्डर पोझिशन केलेले असतात मित्रांनो ते पाहायला मिळतात. त्याच्यानंतर इथे ऑर्डरमध्ये बघू शकता, ऑर्डर तुम्हाला पाहायला मिळतात, पण आपण आज एकही ऑर्डर केलेली नाही, त्यामुळे इथे तुम्हाला काही पाहायला मिळणार नाही. त्याच्यानंतर इथे माय वॉचलिस्ट राहतात, त्यामध्ये तुम्ही भरपूर अशा वॉचलिस्ट बनवू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो इथे आपण हे स्टॉकवर आहे, तर इथे आपण फ्युचर अँड ऑप्शनचं एक ऑप्शन दिसत आहे, त्याच्यावर क्लिक केल्याच्यानंतर बघू शकता इथे एक फ्युचर ऑप्शनच्या याच्यामध्ये स्कॅल्परचा मोड पण त्यांनी दिलेला आहे की जर तुम्ही स्कॅल्पिंग फटाफट बाय आणि सेल ऑप्शन बाईंग आणि सेलिंग करत असाल तर हे फीचर तुमच्यासाठी एकदम जबरदस्त आहे. आणि त्याच्यानंतर इथे बघू शकता टॉप ट्रेडेड इंडाईस वगैरे इथे पाहायला मिळतात. जर तुम्हाला यामध्ये फ्युचर अँड ऑप्शन करायचं असेल तर याच्यात करू शकता. त्याच्यानंतर इथे टॉप मूवर्स वगैरे भरपूर असे इथे कॉमोडिटीचं पण ऑप्शन आलेलं आहे, ज्यामध्ये सिल्वर, गोल्ड, क्रूड ऑइल याच्यामध्ये तुम्ही पूर्ण अशी ट्रेड करू शकता मित्रांनो. आणि त्याच्यानंतर इथे बघू शकता इथे म्युच्युअल फंडचं एक ऑप्शन आहे, तर इथे म्युच्युअल फंडमध्ये तुम्ही क्लिक केल्याच्यानंतर म्युच्युअल फंड ची माहिती घेऊ शकता. इथे डॅशबोर्ड मिळेल तुम्हाला, डॅशबोर्डमध्ये काय आहे, त्याची स्थिती आहे काय नाही. त्याच्यानंतर तुमची SIP वगैरे इथे पूर्ण पाहायला मिळते. त्याच्यानंतर UPI सुद्धा या ॲपद्वारे तुम्ही वापरू शकता. आणि लास्टला अजून एक लोनचं ऑप्शन आलेलं आहे, तुम्ही याच्यावर क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला इथे लोनसुद्धा प्रोव्हाइड केल्या जाईल. तर अशा प्रकारे तुम्ही Grow ॲपचा ट्रेडिंगसाठी वापर करून पैसे कमवू शकता मित्रांनो. काही तुम्हाला डाऊट असल्यास नक्की आम्हाला कमेंट करून विचारू शकता. मिळूया, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.